बसलेली उठा की आता.
नाही नाही बसलेली तशीच बसू द्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. चोराडकरांच्या मैदानातला सेमी नऊ सुटला आणि कशी डोळ्याचं पारणं फेडणारी लढत चालू आली. मुखी विचार पाहतात फक्त मालकाच्या नावासाठी जीवाच्या खंदानं पळतायत. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार? कारण हार आणि जीत आहे. आणि परत एकदा म्हाताऱ्यानं सिद्ध केलं का दिसत तसं नसतं. एवढा वर्ष या बैलगाडी शर्यत क्षेत्रात बैल पळतोय, तोही पळतोय फक्त मालकासाठी.
नाव
पाड्याला गेला नादात.
दैवत.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी फायनलला आणि क्वार्टर फायनलला पात्र झाली. पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि तनिष्का बाळा शेठ गायकर घोळवली कल्याण यांच्याकडून रायफलची गाडी फायनलला पळवली, फायनलला पात्र गेली.
धन्यवाद.
त्याबद्दल सनीला एक हजार रुपयाचा ऑनलाईन इनाम आहे.
धन्यवाद.
त्याचबरोबर सिकंदरची गाडी क्वार्टर फायनलला पात्र गेली, त्याबद्दल त्या ड्रायव्हरसाठी एक हजारचा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना देखील ऑनलाईन एक हजार रुपयाचा इनाम आहे. बाळा शेठ मनपूर्वक धन्यवाद.
हा निकाली पंच, जे एक नंबर तास तुम्हाला कॅमेरा दिसतोय ते दोन नंबर तास आहे, त्या तासाप्रमाणे निकाल द्या.
सेमी फायनल शेवटचा दहा लावून घ्या. एक वरती सत्यवान यादव महिमानगड यांचा घरचा साज पक्ष आणि रावण. दोन वरती सरपंच दादासो थोरात तारगाव यांचा रायबान आणि पतंगराव नलवडे यांचा.